नमस्कार, अ, मी कवी वादळकार, नक्षत्रांचं देणं काव्यमंच महाराष्ट्र पुणेवरून बोलत आहे. आज आपण कवी आणि कवयित्रींसाठी एक अत्यंत वेगळा असा उपक्रम सुरू करत आहोत आणि तो उपक्रम दर आठवड्याला हा प्रसारित होणार आहे. यामध्ये सर्व कवींनी आपल्या रचना आपल्या व्हिडिओ करून आम्हाला पाठवायच्या आहेत आणि BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी तुझ्या प्रेमाच्या पोटी या सदरामध्ये आपण सर्व कवींनी सहभागी व्हायचे आणि आपल्या रचना या चॅनलवर प्रसारित करायचं. त्यासाठी प्रत्येक कवींनी आपल्या तीन रचना आम्हाला पाठवायच्यात. त्याचं आम्ही उत्तम प्रकारे लाईव्ह करून अनेक वाचकांपर्यंत आणि रसिकांपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर या कविता पोहोचवणार आहोत. आता ज्या कवींना या सहभागी व्हायचे, जास्तीत जास्त कवी कवयित्रींनी सहभाग घ्या. कवी हा महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातला सहभागी होऊ शकतो. प्रत्येकाला ही संधी देण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी आम्ही नंबर देत आहोत, त्या नंबरवर आपण संपर्क करा आणि या उपक्रमाला सर्वजण उत्कृष्ट अशा प्रकारचा सहभाग देतील अशा प्रकारची मा बहुजन सैनिक महाराष्ट्रातर्फे विनंती करतो. आणि या सर्व कार्यक्रमाचं संयोजन संपादक यशवंत गायकवाड सर करणार आहेत. तर पुन्हा एकदा सर्वांना आव्हान, सर्वांनी या उपक्रमात सहभागी व्हावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कविता.